अहमदपूर तालुक्यात मागील 4 ते 5 दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे अनेक गावातील छोटे तलाव भरत असून नद्यांना पूर आला आहे. आज हाडोळती सावरगाव रस्त्याच्या पुलावरून पुराचे पाणी वाहत असल्याने या मार्गावरील वाहतूक काही काळासाठी बंद झाली होती, तर अनेक शेतकरी आपल्या शेतातच काही वेळ अडकून पडले होते. काही जण आपला जीव धोक्यात घालून पुरातून रस्ता ओलांडण्याचा प्रयत्न करीत होते. पुलावरून पाणी वाहत असल्याने सावरगाव, किन्नी कद्दू, सिंदगी बुद्रुक, मांगदरी, मोजा परंडा, वाद तसेच जवळ असलेल्या नांदेड जिल्ह्याच्या हद्दीतील हसूळ, कारतळा, हटक्या, महाळंगी, बोळका, कुरुळा या गावाला जाणारी वाहतूक काही काळ बंद होती. या पुलाची उंची कमी असल्या कारणाने दरवर्षी पावसाळ्यात अशी परिस्थिती उद्भवते, तर या पुलाची उंची वाढवावी अशी नागरिकातून मागणी होत आहे. त्याचबरोबर तालुक्यातील मन्याड नदीला आलेल्या पुरामुळे अहमदपूर राणी सावरगाव रस्त्यावरील शेनकूड पुलावरून पाणी वाहत असल्याने जवळपास 4 तास वाहतूक ठप्प झाली होती. ही वाहतूक पर्यायी म्हणून अहमदपूर उजना मार्गे राणी सावरगाव या मार्गाने नागरिकांनी ये जा केल्याचे निदर्शनास आले.
चांगली क्लिअरिटी आहे तुमच्या ह्याला. हो, लय क्लिअरिटी आहे.
नवीन विकत घेतलं.